नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय ओल्या हळदीचे लोणचे. त्यामध्ये आपण लिंबाचा वापर न करता कैरीचा वापर करणार आहोत. तर कैरी आणि ओली हळद असं आजचं आपलं लोणचं आहे. त्यासाठी आपण इथे ओली हळद घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आणि सोलून घ्यायची. तर याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण याला किसणीने किसून न घेता मिक्सरच्या चॉपरमध्ये क्रश करून घ्यायचं आहे. आता हळदीच्या लोणच्याला आंबटपणा येण्यासाठी आपण इथे कैरी घेतलेली आहे. त्याची साल न काढताच घ्यायची. तुम्हाला हवं तर काढू शकता. इतर वेळेस बनवलं म्हणजे तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. आधी आपण इथे तेल तापवून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण मोहरीचेच तेल वापरलेले आहे. आता इथे घरी बनवलेला लोणचे मसाला आणि तयार लोणचे मसाला, लाल मिरची पावडर आणि मीठ हे प्रत्येकी एक एक वाटी घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार घेऊ शकता. हे संपूर्ण कैरीचे आपण फोडी करून घेतलेले आहेत. आता हे चांगलं गरम झालेलं आहे. गरम तेल आपण या मिरची पावडरवरती टाकून घेणार आहोत. फार गरम नाही आणि फार थंडही नाही, परंतु आपला मसाला छान त्यामध्ये शेकला जाईल. आता कैरीच्या फोडी चॉपरमध्ये फिरवून घ्यायच्या. तसेच आपल्याला हळदसुद्धा चॉपरमध्ये फिरवून घ्यायची आहे. फार बारीक न करता छान असे बारीक बारीक तुकडे दिसतात. आणि तसेच आपण हळदीची सुद्धा केलेली आहे. दोन्ही छान क्रश करून झालेले आहेत. तुम्ही हवं तर यामध्ये आलंसुद्धा घेऊ शकता. तेल गरम असतानाच त्यामध्ये आपण थोडी सात आठ काळी मिरी घातलेली आहेत आणि थोडी जाड सरसो घातली. छान तडतडलेली आहेत. तेल संपूर्ण आपण मसाल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. चॉपरमध्ये फिरवून घेतलेली कैरी आणि ओली हळद घालणार आहोत. ओली हळद आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यासाठी आपण हे लोणचं बनवून जर ठेवलं तर आपण रोज आपल्या आहारात घेऊ शकतो. अगदी ताबडतोब तयार होणारं लोणचं आहे. खायलासुद्धा खूप स्वादिष्ट आहे. सर्वांना आवडेल असं हे लोणचं आहे. क्रश केल्यामुळे असं वाटत नाही यामध्ये ओली हळद आहे म्हणून. सध्या बाजारात ओली हळद मिळत आहे. तुम्हीसुद्धा करून ठेवा आणि याचा आस्वाद घ्या. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.